नमस्कार मित्रांनो, Yogdan foundationच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. चला तर मग आज आपण जाणून घेणार आहोत भोवत्या या पक्षाबद्दलची माहिती. भोवत्या या पक्षाला इंग्रजीमध्ये पॅले हॅरियर म्हणजेच फिकट गुलाबी हॅरियर या नावाने ओळखले जाते. मराठीत याला मजला शिकरा, मशिक्र, जळाट किंवा कहर, पिलानी घार, भोवत्या, भोवत्या, सताना, चचाण असे म्हटले जाते. हिंदीत गिरगिटमार, दस्तमल, मटिया या नावाने ओळखले जाते. भोवत्या पक्षी आकाराने घारीपेक्षा लहान, पिवळट राखी करडाबाज, लांब अरुंद पंख, पंखाची टोके काळी अशा पद्धतीचा असतो. उडताना पंख ठळक दिसतात. लांबट शेपटी, त्यावर करड्या रंगाच्या आडव्या काड्या असतात. मादीचा रंग उदी असतो. घुबडासारखे दिसणारे डोके, डोक्याचा रंग बदामी असतो. शेतातल्या उभ्या पिकांवरून तसेच कुरणांवरून उडताना हा पक्षी दिसतो. भारत, नेपाळ, श्रीलंका, मालदीव आणि लक्षद्वीप तसेच अंदमान बेटात हे हिवाळी पाहुणे म्हणून हमखास दिसतात. पूर्व युरोप ते पश्चिम आशियात या पक्ष्यांची वीण होते. मॉन्टग्यूचा भोवत्या याला इंग्रजीमध्ये मॉन्टग्यू मोटांगू हॅरियर या नावाने ओळखले जाते. मॉन्टग्यूचा भोवत्या या पक्ष्यांच्या शरीरावरील भाग गर्द राखी रंगाचा असतो. पाणघारीपेक्षा लहान, पंख अरुंद टोकदार असतात. शेपटीजवळचा भाग पांढरा असतो. पोटाखालून पांढरा, त्यावर काळसर लाल पट्टे असतात. भारत, नेपाळ, श्रीलंका, मालदीव, लक्षद्वीप आणि अंदमान बेटे या ठिकाणी हे हिवाळी पाहुणे म्हणून असतात. दलदली, पठारी, गवती कुरणे आणि शेती ही यांची निवासस्थाने आहेत. तर मित्रांनो, ही होती भोवत्या या पक्षाबद्दलची माहिती. पुन्हा भेटूया नवीन पक्षाच्या माहितीसह Yogdan foundationच्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. त्याचबरोबर Yogdan foundationच्या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.